नमस्ते, मी माधुरी पवार.
नमस्कार मंडळी, मी विजय निकम.
हाय, मैं हूँ रोशनक हाजीज़ादे from Iran.
Hello everyone, me Shravani Solaskar.
Hi, मी रश्मी साळवी.
नमस्कार, मी धनंजय सरदेशपांडे.
हाय, मी तृप्ती शेडगे.
नमस्कार, मी सारिका जाधव.
तुमच्याशी संवाद साधण्याचं कारण असं आहे की साताऱ्यामध्ये
यंदाच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं करायचंय, तुमच्यातल्या सुप्त कलागुणांना वाव देण्याची तुमची स्वतःची इच्छा आहे.
इंडिया में मेरे कुछ दोस्त हैं जो परफॉर्मिंग आर्ट, थिएटर, फिल्म वगैरह में बहुत अच्छा काम कर रहे हैं. उनमें से एक है abhijeet waikar, जो पिछले 20 साल से लगातार अपनी मधुमिता आर्ट अकादमी के जरिए सातारा महाराष्ट्र में थिएटर एक्टिविटीज में काम कर रहे हैं.
मी ज्यांच्याकडे 2012 पासून नाटकात काम केलंय किंवा बऱ्याच ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांच्यासोबत इन्व्हॉल्व्ह राहिली आहे, ते म्हणजे abhijeet waikar sir.
आणि सांगायचं हे आहे की मी पण या अकॅडमीची एक विद्यार्थिनी आहे. माझ्या प्रवासाची सुरुवातच abhijeet waikar सरांमुळे झाली.
abhijeet waikar सरांची मधुमिता कला अकॅडमी येथे ॲक्टिंगचे बरेच वर्कशॉप होतात.
उन्होंने हाल ही में जो acting class शुरू किया है, उसके लिए मैं उन्हें बहुत बधाइयाँ देती हूँ.
abhinay हे लहान थोरांचा आकर्षणाचा विषय झालेला आहे सध्या, आणि का होऊ नये, अत्यंत आनंददायी असं एक क्षेत्र आहे. हा आनंद मिळवता मिळवता व्यक्तिमत्वाचा विकास कधी होतो ते कळतही नाही.
सातारमधली ही एकमेव अशी अकॅडमी आहे की जिथे वर्षभर काही ना काहीतरी प्रोजेक्ट सुरू असतात.
ग्रॅहम बेलने टेलिफोनचा शोध लावला, एडिसनने लाईटचा शोध लावला, पण त्यापूर्वी काही प्रयोग केले असतील ना त्यांनी. तर असाच प्रयोग करण्यासाठी
या शिबिरामध्ये भरपूर काही नाटक शिकवलं जाणार आहे. Stage daring, confidence, imagination, observation, कॉन्सन्ट्रेशनचे विविध गेम्स, खेळ खेळण्यात येणार आहेत.
निसर्गानं आपल्याला काय दिलं आहे आणि त्याचा मी भविष्यात कसा वापर करू शकेल याचा अभ्यास हा या शिबिरात नक्की होतो. त्या दृष्टीने अभ्यास करण्यासाठी अवश्य या शिबिरात सामील व्हा.
तर माझी तुम्हाला अशी विनंती आहे की ज्यांना खरंच abhinay शिकायची इच्छा आहे त्यांनी या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये हा प्लॅन करावा की आपण जाऊन तिथे शिकावं.
येत्या 14 एप्रिलपासून 10 दिवसाचं ॲक्टिंगचं वर्कशॉप सुरू होते, तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल.
और जो लोग एक्टिंग में कुछ करके दिखाना चाहते हैं वे जल्द से जल्द कांटेक्ट करें.
धन्यवाद.